नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. मीही आमच्या जिल्ह्यातील NMMS परीक्षेत टॉपर आलेली विद्यार्थिनी आहे. मी अभ्यास करताना प्रश्नांच्या निर्मितीवर जास्त भर द्यायचे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओजमध्ये प्रश्न निर्मितीबाबत मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण इतिहास विषयातील दुसरं प्रकरण पाहणार आहोत, युरोप आणि भारत. मागील 6 वर्षांमध्ये एक एक गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे आपण या धड्याकडे जरा गांभीर्याने पाहूया. युरोप आणि भारत. प्रबोधन युग. युरोपीय इतिहासात मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजेच इसवी सनाचे 13वे ते 16वे शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. प्रबोधन युग म्हणून कुठले शतक ओळखले जाते तर 13वे ते 16वे. प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले. बघा प्रश्न, प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रात टिंबटिंब परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले तर ग्रीक व रोमन. प्रबोधन काळात मानवतावादाला चालना मिळाली. धर्माऐवजी माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू ठरला. लिओनार्दो the Vinci हे प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्व मानले जाते. प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्व कोणाला मानले जाते तर लिओनार्दो the Vinci. शिल्पकला, स्थापत्यकला, गणित, अभियांत्रिकी, संगीत, खगोलशास्त्र यांसारख्या विविध विषयांवर त्यांचे प्रभुत्व होतेच, परंतु तो चित्रकार म्हणून जगप्रसिद्ध ठरला. चित्रकार म्हणून कोण जगप्रसिद्ध ठरला तर लिओनार्दो the Vinci. त्यांच्या मोनालिसा व the last सपर या चित्राकृती अजरामर ठरल्या. लिओनार्दो the Vinci यांच्या कुठल्या चित्राकृती अजरामर ठरल्या तर मोनालिसा व the last सपर. इसवी सन 1450च्या सुमारास जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग यांनी छपाई यंत्राचा शोध लावला. छपाई यंत्राचा शोध कुणी लावला व तो कधी लावला असा प्रश्न विचारू शकतात. छपाई यंत्राच्या शोधामुळे नवे विचार, नव्या संकल्पना व ज्ञान समाजात सर्वांपर्यंत पोहोचू लागले.
धर्माच्या नावावर लोकांना लुबाडत या विरोधात युरोपात जी चळवळ सुरू झाली तिला धर्मसुधारणा चळवळ असे म्हणतात. धर्माच्या नावावर लोकांना लुबाडत या विरोधात युरोपात कुठली चळवळ सुरू झाली तर धर्मसुधारणा चळवळ सुरू झाली. पुढचा मुद्दा पाहूया, भौगोलिक शोध. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल इस्तंबूल जिंकून घेतले. कॉन्स्टँटिनोपल कधी जिंकून घेतले तर इसवी सन 1453. किंवा ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी कोणती असा देखील प्रश्न विचारू शकतात, तर कॉन्स्टँटिनोपल. इसवी सन 1487मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी बार्थोलोम्यू डायस हा पोर्तुगीज खलाशी निघाला, परंतु तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत म्हणजेच केप ऑफ गुड होपपर्यंत पोहोचला. आफ्रिकेचा दक्षिण टोक कोणता तर केप ऑफ गुड होप. इसवी सन 1492मध्ये भारताचा पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्याच्या प्रयत्नात ख्रिस्तोफर कोलंबस अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर कोण व कधी पोहोचला तर ख्रिस्तोफर कोलंबस तो 1492मध्ये पोहोचला. इसवी सन 1498मध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वलसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात येऊन पोहोचला. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात कोण व कधी पोहोचला असा देखील इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा मुद्दा पाहूया, युरोपातील वैचारिक क्रांती. याच काळात युरोपमध्ये वैचारिक क्रांती घडून आली. पूर्वीचे अज्ञान व अंधश्रद्धा यातून समाज बाहेर पडू लागला. प्रस्थापित रूढी व परंपरा आणि घडणाऱ्या घटनांकडे चिकित्सक दृष्टिकोनातून पाहिले जाऊ लागले. या संपूर्ण बदलांना वैचारिक क्रांती असे संबोधले जाते. तर वैचारिक क्रांती कशाला म्हटले जाते असा प्रश्न होऊ शकतो. राजकीय क्षेत्रातील क्रांती. 18व्या तसेच 19व्या शतकात घडलेल्या अनेक क्रांतिकारक घटनांमुळे हा कालखंड क्रांतियुग म्हणून ओळखला जातो. कोणता कालखंड क्रांतियुग म्हणून ओळखला जातो तर 18व्या तसेच 19व्या शतक हा क्रांतियुग म्हणून ओळखला जातो.
इसवी सन 1689च्या बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. राजाच्या अधिकारावर केव्हा व कशामुळे मर्यादा घातल्या गेल्या? तर 1689च्या बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर टिंबटिंब वसाहती स्थापन केल्या. तर किती? 13 वसाहती स्थापन केल्या. अमेरिकेने वसाहतींनी जॉर्ज वॉशिंग्टनच्या नेतृत्वाखाली सैन्य संघटित करून प्रतिकार केला. ही घटना अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध म्हणून ओळखली जाते. तर अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध म्हणून काय ओळखली जाते असा देखील प्रश्न होऊ शकतो. फ्रेंच राज्यक्रांती. इसवी सन 1789मध्ये फ्रान्समधील जनतेने तेथील अनियंत्रित अशा अन्यायकारक राजेशाही आणि सरंजामशाही विरुद्ध उठाव केला आणि प्रजासत्ताकाची स्थापना केली. प्रजासत्ताकाची स्थापना कोणी व कधी केली किंवा ती कोणामुळे केली असा प्रश्न तयार होतो. ही घटना फ्रेंच राज्यक्रांती म्हणून ओळखली जाते. कुठली घटना फ्रेंच राज्यक्रांती म्हणून ओळखली जाते? आपल्याला 4 मुद्दे दिले जातील, त्यातला आपल्याला हा एक मुद्दा ओळखता आला पाहिजे. हातमागाऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. आगगाडी आणि आगबोटीसारखी वाहतुकीची नवी साधने आली. तुम्हाला 2 नवी साधने कोणती असा प्रश्न होऊ शकतो, तर आगगाडी व आगबोटी. यंत्रयुग अवतरले, यालाच औद्योगिक क्रांती असे म्हणतात, हे लक्षात ठेवा. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ झाला. तर औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ कुठे झाला? तर तो इंग्लंडमध्ये झालेला आहे. या काळात इंग्लंडची औद्योगिक भरभराट इतकी झाली की इंग्लंडचे वर्णन जगाचा कारखाना असे केले जाऊ लागले. हे लक्षात ठेवा, जगाचा कारखाना. भांडवलशाहीचा उदय. नव्या सागरी मार्गांच्या शोधानंतर युरोप व आशियाई देशांमधील व्यापाराच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. व्यापाराच्या नव्या पर्वाला कुठे सुरुवात झाली? तर युरोप व आशिया देशांमध्ये झाली.
यामुळे युरोपीय देशात भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय कुठे झाला? तर युरोप देशात झालेला आहे. वसाहतवाद. आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बलावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजे वसाहतवाद होय. तर वसाहतवाद कशाला म्हटले जाते असा प्रश्न देखील होऊ शकतो. साम्राज्यवाद. विकसित राष्ट्रांनी अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. साम्राज्यवाद म्हणजे काय असा देखील आपल्याला परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील साम्राज्यवाद. इसवी सन 1600मध्ये इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणी व केव्हा केली? तर 1600मध्ये इंग्रजांनी भारतात केली. या कंपनीने जहांगीर बादशहाकडून परवानगी मिळवून सुरत येथे वखार स्थापन केले. वखारची स्थापना कोणत्या कंपनीने केली व ती कुठे केली? तर ब्रिटिश ईस्ट इंडिया या कंपनीने केली व ती सुरत येथे केलेली आहे. इंग्रज व फ्रेंच संघर्ष. भारतातील व्यापारी स्पर्धेत इंग्रज आणि फ्रेंच एकमेकांत प्रतिस्पर्धी होते. या स्पर्धेमुळे इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात 3 युद्धे झाली. इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात किती युद्धे झाली? तर त्यांच्यात 3 युद्धे झालेली आहेत. ती युद्धे कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जाते. ही 3 युद्धे कर्नाटक युद्ध म्हणून ओळखली जाते. यावर देखील प्रश्न विचारू शकतात. इसवी सन 1756 साली सिराज उद्दौला हा बंगालच्या नवाबपदी आला. बंगालच्या नवाबपदी कोण आला व तो कधी आला? तर इसवी सन 1756 साली सिराज उद्दौला हा बंगालच्या नवाबपदी आला. सिराज उद्दौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची वखार काबीज केली. कोलकात्याची वखार काबीज कोणी केली? तर सिराज उद्दौलाने कोलकात्याची वखार काबीज केली. रॉबर्ट क्लाईव्ह याने मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर यास नवाब पदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. रॉबर्ट क्लाईव्ह याने मीर जाफर याला कोणत्या पदाचे आमिष दाखवले? तर नवाब या पदाचे आमिष दाखवले. इसवी सन 1757मध्ये प्लासी येथे नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ पडली.
नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ कधी व कुठे पडली? तर 1757मध्ये प्लासी येथे पडली. परंतु मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराज उद्दौलाचा पराभव झाला. मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे कोणाचा पराभव झाला? तर सिराज उद्दौलाचा पराभव झाला. इंग्रजांच्या पाठिंब्याने बंगालचा नवाब कोण बनला? तर मीर जाफर. इसवी सन 1764मध्ये बिहार येथील बक्सार येथे युद्ध झाले. बक्सार येथे युद्ध कधी झाले? तर 1764मध्ये. इंग्रज म्हैसूर संघर्ष. हैदर अलीच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा टिपू सुलतान म्हैसूरच्या सत्तेवर आला. हैदर अलीचा मुलगा कोण होता? तर टिपू सुलतान. त्याने इंग्रजांविरुद्धचा लढा शर्थीने लढवला. अखेर 1799मध्ये श्रीरंगपट्टण येथे झालेल्या युद्धात टिपू सुलतान मरण पावला. टिपू सुलतान कधी व कुठे मरण पावला? 1799मध्ये श्रीरंगपट्टण येथे तो मरण पावला. 19व्या शतकाच्या प्रारंभी पंजाबमध्ये सत्ता रणजित सिंहाच्या हाती होती. 19व्या शतकाच्या प्रारंभी पंजाबमधील सत्ता कोणाच्या हाती होती? तर रणजित सिंहाच्या हाती होती. रणजित सिंहाच्या मृत्यूनंतर त्याचा अल्पवयीन मुलगा दलीप सिंग गादीवर बसला. रणजित सिंहाचा मुलगा कोण होता? तर दलीप सिंग होता. टिंबटिंब इंग्रजांनी गादीवर कायम ठेवले. दलीप सिंगाला इंग्रजांनी कायम गादीवर ठेवले. 1849मध्ये इंग्रजांनी पंजाबचा प्रदेश आपल्या राज्याला जोडला. इंग्रजांनी पंजाबचा प्रदेश आपल्या राज्याला कधी जोडला? तर उत्तर आहे 1849मध्ये जोडला.